स्वप्नीचिया धना बांदिशी कळांतरा, कैचे वारू काय झंझशी लवाया, होसी व्यवहार। निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव म्हणे, स्वप्नीचे सुखते साळ्या साळ्या जाणे। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। ठाव तुम्हापाशी झाला ता ऋषिकेशी, न लगे जागावे सतत येथे स्वभावे हे नीत। चोरट्यासी थारा येथे कैचा जी दातारा, तुका म्हणे मन झाले आता समाधान। मन समाधान पावणं, त्यानं समाधानी राहणं यासारखं दुसरं सुख नाही महाराज। खरं सुख चित्ताच्या ठिकाणी समाधान वृत्ती असणं यातच आहे महाराज। पैशानं तुम्ही एसी रूम रचू शकाल, परंतु झोप येण्याकरता मात्र समाधानच असावं लागतं। पैशानं सुख विकत घेता येत नाही, सुख खरेदी करू शकत नाही महाराज। सुख पासून समाधान पाहिजे असेल तर चित्ताची मनाची एकाग्रताही असावी लागते। एक वेळेस आम्ही सुख खरेदी करू शकू, एसी कार घेऊ शकू आम्ही, परंतु कारमध्ये समाधानानं बसायकरता, स्थिर चित्तानं बसण्याकरता चित्ताची वृत्ती स्थिरच असावी लागते, समाधानीच असावी लागते। एक वेळेस सुख खरेदी करता येईल, परंतु समाधान नाही महाराज। आणि मन समाधान पावतं फक्त आणि फक्त त्या भगवंताला जाणून घेतलं तरच। अध्यात्म हेच क्षेत्र असं आहे, परमार्थ हेच क्षेत्र असं आहे की त्या ठिकाणी मन एकतर लागतच नाही, कारण मन इंद्रियांचा राजा आहे आणि इंद्रियांची आवड विषयात आहे। साहजिकच मन ही विषयाकडेच लवकर धाव घेतं आणि रममानही लवकर होतं विषयात। अध्यात्माच्या ठिकाणी ते लवकर रमत नाही, पण एक वैशिष्ट्य आहे, एकदा जर रमलं परती माघारी घेत नाही। साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैचा गर्भवास।
ऊसाची साखर होईल, पण साखरेत एकदा रूपांतर झालं की पुन्हा ऊस होणे नाही. दुधाचं दह्यात, दह्याचं लोण्यात, लोण्याचं तुपात रूपांतर होईल, पण तुपापासून पुन्हा दुधाकडे वापस येणे नाही. मनाचं अगदी असंच आहे महाराज. येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही. पण त्याकरता बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. सतत भगवंताचं नामस्मरण करत राहणं यासारखं सुख नाहीच महाराज. आणि या नामस्मरणाची जोड असेल, अध्यात्माची चाळ असेल, तरच मन परमार्थाच्या ठिकाणी लागतं आणि स्थिर होतं. अर्जुन प्रतिशोधामध्ये कुरुक्षेत्री आलेला आहे. त्यानं स्थिर चित्तानं, एकाग्र चित्तानं आणि समाधान वृत्तीनं युद्ध करावं. परिणामाची अपेक्षाच करू नये. फक्त माझी इच्छा आहे म्हणून युद्ध करावं, कारण हे धर्मयुद्ध आहे. हे अर्जुनाच्या ठिकाणी बिंबवण्याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. या श्लोकावर भाष्य करताना माऊली 318 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की पुढते जाणणे ते नाहीची, म्हणून असो किती हेची, बोलावे आता वायाची धनुर्धरा. अरे अर्जुना, तत्वस्वरूप झाल्यानंतर ते ज्ञेयत्वाने जाणण्याचे आपोआप उरतच नाही. काय जाणावं हे शिल्लक राहत नाही, सर्वज्ञच होऊन जातो जीव. म्हणून हे धनुर्धरा, हे असो आता हेच किती बोलावं रे, तेच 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 तुला किती म्हणून सांगावं भगवंत सांगतात. अर्थात याबद्दल कितीही बोललं तरी ते बोलणं व्यर्थच होय. पुढती जाणणे ते नाहीची, म्हणून असो किती हेची, बोलावे आता वायाची धनुर्धरा. तुला जे सांगितलं तेच अध्यात्म आहे अर्जुना, आता तेच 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 किती म्हणून सांगू, भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की पुढती जाणणे ते नाहीची, म्हणून असो किती हेची, बोलावे आता वायाची धनुर्धरा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.